नंदुरबार येथे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभा घेण्यात आली. यावेळी सर्व क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते. या शोकसभेतून उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांना अश्रू अनावरही झाले.
स्वर्गीय दादा आपल्यातून निघून गेले. दादा निघून जाणं म्हणजे महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रातील महाराष्ट्रातील जनतेचे कुटुंब प्रमुखच आपल्यातून निघून गेलेले. दादांनी जे जे आपले निर्णय घेतले, दादा म्हणजे महाराष्ट्राचे नेते.
त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
दादांचं नेतृत्व बोलण्यात नव्हतं तर निर्णयात होतं. कठीण वेळात ही जबाबदारीपासून मागे न हटणं.
नुकतीच दादांची आमची एक महिन्यापूर्वी भेट झाली. भेट म्हणजे 24 डिसेंबरला भेट झाली. दादांना नाव सांगताच दादांनी
नाथ म्हणजे अनेक धर्मांमध्ये त्याचा उल्लेख केला जातो, मग जैन धर्मामध्ये असा सर्व धर्मांना शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची जोपासना घेऊन महाराष्ट्राची मुहूर्तमेढ करणे. आणि म्हणून आज दादा आपल्यात नसले, परंतु भैयासाहेब राज्याचा बाहेर असल्यामुळे ते स्वतः इथे उपस्थित राहणार होते आणि राम रघुवंशी जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख हे दोघी परराज्यात असल्यामुळे त्यांचा मेसेज होता की मला येणं गरजेचं होतं, परंतु कदाचित आज ते बारामतीकडे सुद्धा रवाना होऊ शकतील, पण या शोकसभेला ते उपस्थित राहू शकले नाही. म्हणून सर्व रघुवंशी परिवाराकडनं दादांना आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
आपल्या शब्दांचा महिमा अजित पवारांनी कायम ठेवला होता. दादा जे बोलतात ते करतात, त्यांची ही ख्याती होती. जे अशक्य आहे ते स्पष्ट शब्दात सांगणारं, मात्र एकदा शब्द दिला की ते काम तडीस नेणारं असं हे व्यक्तिमत्व होतं. म्हणून दादांच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रभर एक विशेषण वापरलं जातं, कामाचा माणूस. आणि आज कामाचा हा माणूस आपल्यामध्ये या ठिकाणी नाही.
अगदी एका शब्दात सांगणार आहे, नंदुरबार जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आजचा या दिवशी म्हणजे
शांती क्षमा शांतिरेधि. ओम शांती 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 ओम.
अजित दादा अमर है, अजित दादा अमर है.
बातमीसाठी जगदीश ठाकूर.